श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे hanumanjayanti, तसेच उद्या chaitrpornima देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. hanumanjayanti हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी हनुमान जन्माचा उत्सव मोठ्या जल्लोषात सर्वत्र साजरा केला जातो. श्रीरामावरील असीम भक्ती आणि त्यांच्या अफाट शक्तीसाठी ओळखले जाणारे हनुमान हे धैर्य, निस्वार्थ सेवा आणि भक्तीचे प्रतीक आहे. भारतातील आणि जगात अनेक देशात हिंदू हा दिवस मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. hanumanjayanti यंदा शनिवारी 12 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. 12 एप्रिलला पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी ही purnima तिथी सुरू होईल आणि 13 एप्रिलला पहाटे 5 वाजून 51 मिनिटांनी संपणार आहे. हिंदू पंचांगानुसार हनुमानाचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता. म्हणून अनेक मंदिरांमध्ये पहाटेपासूनच सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन आणि प्रार्थना देखील केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी भक्त पहाटे उठून स्नान करतात आणि हनुमान मंदिरात दर्शनासाठी जातात. हा विधी सामान्यतः सूर्योदयापूर्वी सुरू होतो, कारण हा हनुमानाच्या जन्माचा तास मानला जातो. पहाटे भक्त हनुमान चालीसा म्हणतात आणि गूळ, केळी आणि खायच्या पानाचा प्रसाद देखील देतात. अनेक भक्त या दिवशी हनुमानाचा आशीर्वाद घेण्यासाठी दिवसभर उपवास देखील करतात. श्री हनुमान हे रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहे आणि ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता आणि निर्भयता यांचे देखील प्रतीक आहे. यांची पूजा केल्याने अडथळे दूर होतात, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते आणि भक्तांमध्ये नवी शक्ती संचारते असे मानले जाते. या दिवशी आपण हनुमानाच्या काही मंत्रांचा देखील जप करायचा आहे. मग तुम्ही ओम श्री हनुमते नमः किंवा ओम नमो भगवते हनुमते नमः किंवा ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोग हराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, त्याचसोबत रोग, आजारपण देखील दूर होत असते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा जय हनुमान लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला एका झाडाची पूजा करायची आहे, तर ते म्हणजे रुईचं झाड.
रुईचं झाड हे गणपती बाप्पाचे स्वरूप देखील मानले जाते. या झाडाचे नाव पांढरी रुई किंवा अनेक जण याला मंदारवृक्ष या नावाने देखील ओळखतात. असे हे पांढऱ्या रुईचे झाड आपण आपल्या घराजवळ देखील नक्की लावू शकतो. या झाडात गणपती बाप्पांचा वास असतोच. गणपती बाप्पा हे 64 कलांचे अधिपती आहे. त्यामुळे प्रामाणिक कष्ट करणाऱ्या लोकांना गणपती बाप्पा नेहमीच चांगले फळं देतात. हनुमानजींच्या आईला म्हणजेच माता अंजनामाई यांना रुईचे झाड प्रिय होते. रुईच्या झाडाच्या त्या भक्त असल्याने त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच हनुमानजींना बळ बुद्धी मिळण्यासाठी रुईच्या झाडाच्या पानांची माळ घातल्याची पौराणिक आख्यायिका आहे. त्यामुळे हनुमानजींना रुईच्या पानांची माळ घालतात. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुईच्या पानावर चंदन किंवा अष्टगंधाने राम नाम लिहून आपली मनोकामना सांगून ती माळ मारुतीच्या गळ्यात घालावी. याने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. आता या दिवशी आपण रुईच्या झाडाची पूजा करायची आहे. रुईच्या झाडाजवळ जायचं आहे, पण त्याचसोबत आपण काही वस्तू देखील सोबत घेऊन जायचं आहे. तर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, तसेच गंध, अक्षदा या सर्व गोष्टी घ्यायच्या आहे, मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. यानंतर आपण जवळपास असणाऱ्या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. आता आपण सफेद रुईच्या झाडाजवळ जावं. अगदी जुनं झाड असेल तर अतिउत्तम होईल. झाडाजवळ गेल्यानंतर पहिल्यांदा आपण तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जो काही दिवा आणला आहे तर त्यामध्ये चमेलीचं तेल टाकावं, दिवा प्रज्वलित करावा, दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल व्हावं, दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून एखाद्या झाडाचं पान खाली ठेवावं, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण कराव्या, अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपण हा दिवा ठेवायचा आहे. तसेच आपण जे काही पाणी आणलं होतं तर त्या पाण्यामध्ये आपण कच्चं दूध टाकायचं आहे. तसेच आपण 1 रुपयाचं नाणं देखील घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि असं पाणी आपण रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यासोबत 1 रुपयाचं नाणं देखील आपण रुईच्या झाडाजवळ ठेवायचं आहे. रुईच्या झाडाला आपण हळदी कुंकू देखील लावायचं आहे. आता यानंतर आपण रुईच्या झाडाच्या प्रदक्षिणा करायच्या आहे. तुम्ही 5 किंवा 11 प्रदक्षिणा करू शकता. प्रदक्षिणा करत असताना आपण श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम हम हनुमते नमः, ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपण रुईच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती रुईच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण रुईच्या झाडाजवळ व्यक्त करायचं आहे. त्यानंतर आपण रुईच्या झाडाचं थोडंसं मूळ काढायचं आहे. अगदी छोटंसं, अगदी बोटा एवढं मूळ काढलं तरी पण चालेल.
झाडाला कोणतीही इजा होणार नाही. या पद्धतीने आपण हे मूळ काढायचं आहे. अगदी छोटंसं मूळ असलं तरी पण चालेल, जास्त खोलवर काढायची देखील गरज नाही. आता हे छोटंसं मूळ घेतल्यानंतर आपण घरी जायचं आहे. मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. उलट त्यांची नकारात्मक ऊर्जा आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करते आणि आपली प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसेच सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय, ही सेवा करू शकते. आता रुईच्या झाडाचं मूळ घरामध्ये आणल्यानंतर देवघरामध्ये आपण हे ठेवायचं आहे. देवापुढे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं आणि या पाण्याने आपण हे रुईच्या झाडाचं मूळ धुवून काढायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर आपण स्वच्छ पुसून काढायचं आहे, कारण यामध्ये साक्षात भगवान श्री गणेशांचा वास आहे. तसेच हनुमंतरायाला देखील हे रुईच्या झाडाचं मूळ अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मी देखील यामध्ये वास करतात असे म्हणतात. आता यानंतर या मुळाला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, यामध्ये आपण हे मूळ ठेवायचं आहे आणि आपण ओम हम हनुमते नमः, ओम हम हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या मंत्राचा जप आपल्याला करायचाच आहे. आता मंत्र जप करून झाल्यानंतर याची पोटली बनवायची आहे आणि हे रुईच्या झाडाचं मूळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. आपल्या हाताची मूठ बंद करायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, जी आपण रुईच्या झाडाजवळ व्यक्त केली होती तीच इच्छा परत तुम्ही बोलून दाखवायची आहे. घरामध्ये पैसा येत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, घरामध्ये खूप दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. त्यानंतर ही लाल रंगाची पोटली आपण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे. आता तुम्ही आतमधल्या साईडनं देखील लावू शकता किंवा बाहेरच्या साईडनं लावणे शक्य असेल तर बाहेरच्या साईडनं लावली तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामधील दुःख दारिद्र्य हे दूर होत असतं व आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला देखील सुरुवात होत असते. तसेच नजरबाधा देखील दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.